फायनली चाललोय फिरायला आता. मित्र आहेत आणि मी, आपली कार. बघूया आज. रात्रीचे अडीच वाजलेत, आता निघालोय आम्ही, म्हणजे मी, बाकीचे मित्र भेटणार आहेत पुढे. <clears throat> गाडी पुसायची आहे वगैरे ना. रात्रींची कुत्र्यांची जंगी कुस्ती चालू आहे, बघूया आता. हे बघा, हे कुत्रे असे ऐकत नाही, रात्री माणसं ह्यामुळेच घाबरतात. आता ह्यांना काय दिसलं काय माहिती, धावत गेलेत. आपल्या गाडीच्या इथे आपण पोचलोय. आता आपण गाडी चालू करूया आणि रिक्षा पार्किंगला लावतो आणि कार चालू करतो. भेटूया थोड्याच वेळात. फायनली आम्ही चार मित्र चाललोय काळमांडवी वॉटरफॉलला. ओळख करून देतो, हा दर्शन, हा सूरज काळ्या, हा सुन्या. चला आता
गणपती बाप्पा
मोरया. भेटूया थोड्या वेळात परत. आता रोडला लागल्यावरती काय टेन्शन नाही, गॅस भरूया.
गिफ्ट करतो रिंग लाईट, नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईल. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून राहील. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड.
नाच काय ना.
जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पळेल. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट. हा सुने आमचा लाजणारा पहिल्यांदा आला आहे. तोंड दाखव ना, तोंड दाखव.
दूर जास्त लावून.
चला रे, पाचशे पाचशे काढा सगळ्यांनी.
माझ्या घरी राहिले पैसे,
चालणार नाही, इथूनच घरी पाठवेल डायरेक्ट.
हे घे.
चला चला, पाचशे पाचशे
संपले.
संपलेचे लाड नाही बाबा,
घरी जा. संपल्या इकडे चालत चालत जाणार.
पण मजा करत जायची.
डायरेक्ट इथून घरी पाठवणार.
पाचशे दे,
हा, काढ लवकर.
काळ्याने पाचशे दिले का रे नक्की? हा, काळ्याचे पण पाचशे आहेत.
ह्याचे चारशेच आहेत,
मोजून दाखव.
अरे साडेचारशे आहेत.
साडेचारशे. अरे राम ना.
झाले दीड हजार आणि माझे पाचशे, दोन हजार. दोन हजार मध्ये पार्टी करायची आता.
काळ्या नाचतोय बघ आता.
काल्या खुशीमध्ये फुल. काय काल्याच्या लग्नाची बायको ठरवायला चाललोय आम्ही.
मा
काल्या लग्न करणार तिकडे पोरगी बघू आपण तुला चांगली गोरी बघू.
हा चालेल ना.
सुन्या तुझं काय? सुन्या बोलतो मला झोपायला द्या फक्त, मी झोपतो, मला झोप आली आहे.
झोप आली आहे त्याला, झोप नाही झाली तो तीन दिवस.
तीन दिवस जागलाय आमचा माणूस, कष्ट करतोय.
सुन्या चेहरा दाखव जरा, एवढा लाजू नको रे.
सुन्या चेहरा दाखव प्रेमाळ. एवढ अरे हा लग्नाला पोरगी नाही द्यायची आहे
हा बघा हा कवळा पोरगा आहे.
मला, चांगली गर्लफ्रेंड पाहिजे.
भेटेल भेटेल.
आपली यारी जैसे नुक्कड़ की चाय करारी, आपली यारी जैसे मर्सिडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाही, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी.
चांगल्या ट्रॅफिक मध्ये अडकलोय आपण आता, किती वेळ लागेल माहित नाही, बघूया. ब्रिज हलतोय यार.
खूपच हलतो.
हो फायनली आपण आता वाडा क्रॉस केलेला आहे. हा पण दर्शन आता उठलाय झोपून, आणि हे दोघं साले झोपलेत. लाईट लाव दर्शन. हे बघा
हे झोपले आहेत आमचे मित्र.
मित्र झोपलेत, पूर्ण ताणून झोप काढली.
हे उठे.
फक्त मीच गाडी चालवतोय, मला पण थोडी थोडी झोप येते.
ही जागा आहे मित्रांनो.
हा सूरज लगेच सूरज काल्याने आवाज काढलेला आहे, मी जागा आहे.
वाट बघ तू जागा आहे म्हणून.
बाळा तू झोपलास.
वाटत तर नाहीये, मुंडी तरी टाकलेली दिसते ना पण. हा
अरे मान दुखायला लागली रे.
मान दुखायला लागली म्हणून झोप काढली तू.
ही भान नाही.
आता थांबू ना कुठेतरी
थांबवायला जागाच नाही आता.
चाय बी पिऊ ना.
बघू पुढे चहा वगैरे नाश्ता करू थोडासा आणि निघूया परत.
ठीक आहे.
आता नाही नाही म्हणता फॉर्टी फोर किलोमीटर बाकी आहे. वाडा आपण क्रॉस केलेला आहे. बघू अजून किती वेळ लागतो, एक तास.
आया तेरे शहर में रांझा तेरा.
मी दिसत बी नाही.
दिसशील दिसशील, एवढा काळा नाही असतो. एकोणीस अठरा किलोमीटर राहिले आता, पोचू आम्ही लवकरच.
लवकर पोहोचूया आपण.
लवकरच पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू.
पुढच्या व्हिडिओमध्ये नाही, याच व्हिडिओमध्ये थोड्या वेळात भेटू असं म्हणायचं.
हा हा थोड्या वेळात नाश्ता वगैरे करू आणि भेटू.
नाश्ता करूया आणि जाऊया. अठरा किलोमीटर राहिले, पोचू, एक अर्धा तास लागेल अजून.
टर्की लागली.
चला बाय. <clears throat> Finally स्पॉटवरती आता थोड्या वेळाने पोचू आपण. हा मेन गेट आहे काळमांडवी वॉटरफॉलचा. तिथून दोन किलोमीटर डिस्टन्स आहे आतमध्ये. पोचूया आता.
ह्यो गेलेला आहे वॉश
काळ्या एंटर केलंय आम्ही आता काळमांडवी वॉटरफॉलच्या मेन गेटमधून. आता एक थोडा वेळ लागेल आतमध्ये, दोन किलोमीटर डिस्टन्स आहे. एक पण पाच मिनटं आम्ही पोचू आतमध्ये. कार पार्क करूया आणि निघूया दर्शन घ्यायला,
मजा घ्यायला.
वॉटरफॉलच.
मजा घ्यायला. वॉटरफॉलचं दर्शन घेऊ, मस्त मजा करूया.
आलंच आलं.
तुम्ही पण या.
चला बघूया.
आम्ही पण आलो.
गाडी आम्ही पार्क केली आहे तिकडे. आता निघालो पाऊल वाटेने पुढे.
मी सारे राज चोरिया. तिकडे बघा ना व्हिडिओ मध्ये तोंड बीट दाखव ना काढून.
चला चला पुढे चला, काढतोय मी.
चला.
चलो boys.
I am go to swimming pool.
काय तू go to? I am go to, you are a go to.
तू कुठल्या शाळेत होता? I am go to
I am go to.
हा, you are a go to.
going to.
मला गो टू बोलायचंय.
मला वाटलं तुला गो टू आवडतो.
हा, तू गो टूच आहेस.
चला रे, मस्ती ना करू.
तेव्हा तेव्हा तिकडे स्पॉट बघ.
You are looking like you अंग्रेज रे. हाय यार, मी उगाच बुक घालून आलोय.
चला चला चला.
थांब थांब जरा, थोडा लेट.
रस्ता थोडासा घसरणीचा आहे. स्पॉट दिसतोय हळूहळू. तुम्हाला दिसतोय की नाही माहिती नाही, पण एक नंबर आहे. चला, हे चला पटापट. चल दर्शन, चल आपण जाऊ पुढे, ह्यांना टाइम लागेल. असा एक नंबर नजारा आहे पुढे. आता नजाऱ्याचं दर्शन होईल तुम्हाला सगळ्यांना.
लोकेशनवर पोहोचलेलेच आहोत आपण.
लोकेशनवरती पोचलोय आपण. लांबूनच काय नजारा दिसतोय बघा फक्त.
अवघडची वाट आहे पण.
तो बघा. जाऊ अजून पुढे, कळेल.
अरे खाली बघा कसं आहे.
फायनली स्पॉटवरती पोचलोय. वरतून नजारा एक नंबर दिसतोय आपल्याला, बघू शकता तुम्ही. वा वा वा, एक नंबर नजारा आहे. ह्यांची तयारी चालू, कपडे चेंज करतायत. वा वा वा, इकडे पण नजारा मस्त आहे, पण इकडे पाणी नाही आहे. सगळं पाणी आहे ते खाली आहे. चला मारा उड्या एकेकाने.
वरती दाखव रे.
हा आहे जाड्या, हा आहे रड्या.
वरती दाखव. खालनं वरती कर ना. अरे फोन वरती कर ना.
हळूहळू गर्दी होते स्पॉटला. मजा चालली यांची आता. आणि हा जॅकेट घालतोय.
आमचा बच्चा तयार होतो आहे तिकडे. हे आहे, सूर्य मला दे ना पहिले, मी जाऊन दे ना एकदा. पैसे दे. हे इसके खाते में सो जोडने का, इसके खाते में सो जोड. हे तो आम्हाला होईल का मित्रा?
लाईफ जॅकेटचा स्टॉक पडला इकडे, पर पीस शंभर रुपये, पण एक तासासाठी. पोरांनी चालू केलंय स्विमिंग. आणि आमचे पोरं आहे बघा, एक खाली उतरतोय, एक बॅगा आणतोय, आणि दुसरा कुठे गेला, दुसरा कुठे गेला, तो चपला आणतोय, तो बघा समोर.
इथे बघ, हे काळतोंड्या, इथे बघ,
मोबाईल पाडू नको. जा जा काळ्या जा समोर.
जा खाल्या खाली.
हे खोल किती आहे बघ.
पंधरा फूट आहे. जा प्रदीप.
ए पुढे मार, पुढे मारायला मार. मोबाईल पाणी उडेल. हे धाप. ए मिठी मारू नको त्याला, मिठी मारू नको. ए पाणी नको उडू.
जा प्रदीप, आलू जा आपण जा.
अरे हा तेव्हा तेव्हा त्याच्या अंगात किती किडे बघ.
दमला तो, दमला दमला तो, दमला ही तो तो ते तोंडात पाणी, दमला तो, दमला. मला नाही जा खाली. थांब ना, जॅकेट डुबवू नको मला फक्त. हा कुंकव. हे थांब थांब, ते तिकडे उडी मारते, तिकडे नको जाऊ.
जा जा आतमध्ये जा, आतमध्ये जा. जा जा तू सुन्याला हे कर, डुबव सुन्याला, जा त्याला मजा दाखव जा. जा जा, लात मार, लात मार सुन्याला, लात मार, जा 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 लवकर जा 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 जा.
आपला मोबाईल आणला ना आपला, तू कर ना जा.
खूप क्राऊड झालेला आहे इकडे आता. हा बघा केवढा क्राऊड झालाय, सगळी लोक इकडे कचऱ्यासारखी भरली.
तो वाला ऐंशी फूट आहे, हा वाला पंधरा फूट आहे आणि खाली तीस फुटाचा एक आहे. तो बघा ऐंशी फूट दिलेला.
मारे प्रदीप मार.
वॉटरफॉलवर एन्जॉय करून झालंय, आता घरी जायची तयारी, जेवायचं आणि घरी जायचं बस. चला भेटूया, चला bye bye Kalmandvi waterfall. Finally आता निघालोय आम्ही काळमांडवी वॉटरफॉलला बाय बाय करत. गाडी चालू केली पण गाडीत खूप गरम होत होता, भयानक. ए सी चालू केलाय, आता थोडा वेळ थंड होईल, बघूया. चला भेटूया, बाय बाय काळमांडवी वॉटरफॉल. धन्यवाद. घाई झाली याला.
अरे वा.
चेस.
चल, दारू नहीं
Yes.
हे बधीर,
गाडी में तो सारू है. आमचा लहान पोरगा.
तसं नसतं, असं जास्त जाते.
चारशे
सगळ्यांना भूक लागली आता.
तीनशे सहाशे
सहाशे एकशे साठ
काय
सहाशे साठ.
एकशे साठ.
जेवणात टाइम झालाय, भूक लागली. व्हेज बिर्याणी मागवली.
आमच्या मित्राचा वार आहे आज.
तिघ जण झोपून गेलेत, मी एकटाच गाडी चालवतोय. आळशी कुठले. मी पण साईडला गाडी लावतो आता, झोपतो थांबा.
अजूनही झोपलेत बघा. हे उठ, हे उठ, हे काळे उठ. तुम्हाला लाज आहेत की नाही भेंडू? उठा, उठ रे. झाली झोप? लाजा वाटतात का थोड्या तरी? झाली का रे झोप? ताणून झोप काढली सगळ्यांनी, माझी झोप झाली नाही आता. फायनली आपण आता पोचलोय डोंबिवली मध्ये, मानकोली ब्रिज वरती आहे. अजून एक सात आठ मिनिटं लागतील आपल्या साईडला जायला. बॉडी खूप थकलेली आहे ऑलरेडी, काय बोलू शकत नाही. हा व्हिडिओ इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.